पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने शहरातील Anadhikrut बांधकामांवर सुरू असलेल्या अतिक्रमण कारवाईत सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांना विम्याचे कवच देण्यात आलंय. यासाठी वार्षिक हप्त्यापोटी सुमारे अठ्ठेचाळीस हजार सातशे ब्याण्णव रुपये भरावे लागणार आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने शहरातील Anadhikrut बांधकामांवर जोरदार अतिक्रमण कारवाई सुरू आहे. या कारवाईला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. अशी कारवाई करताना अनेकदा नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागते. त्यामुळे कारवाई दरम्यान नागरिकांकडून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे त्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून प्रभाग कार्यालयातील Anadhikrut बांधकामांच्या कारवाईत जे अधिकारी कर्मचारी भाग घेणार आहेत अशा चाळीस वाढीव कर्मचाऱ्यांचा विमा उतरविण्यात येणार आहे. यासाठी वार्षिक हप्त्यापोटी सुमारे अठ्ठेचाळीस हजार सातशे ब्याण्णव रुपये भरावे लागणार आहेत. त्यास मान्यता देण्यात आली आहे.